छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या शाळांमध्ये शिक्षण घेणाऱ्या चार जिल्हा परिषद शाळेंचे तीन विद्यार्थी युरोप खे युरोप खंडातील एस्टोनिया देशात आयोजित रोबोटिक स्पर्धेत भाग घेण्यासाठी रवाना झाले.
शिक्षणाधिकारी भारत तीनगोटे, मुख्याध्यापिका संदीका ताजवे, मुख्याध्यापक प्रवीण नरवाडे यांनी रोबोटिक स्पर्धेकरिता परिश्रम घेतले. विद्यार्थ्यांसोबत उपायुक्त अंकुश पांढरे, शिक्षण विभाग नियंत्रक गणेश दांडगे एस्टोनियाला रवाना झाले. मनपा प्रशासक जी श्रीकांत यांनी मागील दोन वर्षात वार्षिक सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या, त्यामुळे महापालिकेच्या इतिहासात पहिल्यांदाच विद्यार्थी आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये सहभागी होत आहे. या विद्यार्थ्यांमध्ये जियान शेख, इरफान शेख, हुझेफा शेख, अंजली गायकवाड हिचा समावेश आहे. विद्यार्थ्यांना केंद्रीय मुख्याध्यापक संजीव सोनार आणि प्रवीण नरवडे, विजय कोले, शिक्षण विस्तार अधिकारी रामनाथ थोर यांनी शुभेच्छा दिल्या. छत्रपती ता तालुक्यातील संभाजीनगरमधील शेंदा कुंभेफळ येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थिनी श्रुती जनार्दन कचकुरे, अमृता मुळे, आरती पाटील या विद्यार्थिनींची तालिन इस्टोनिया या देशात होणाऱ्या इंटरनॅशनल रोबोटिक चॅम्पियनसाठी निवड करण्यात आली. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.